थोडंसं राशन भरायला आले होते होंडा मार्टमध्ये. छोटंसं आहे हे मार्ट केशवनगर एरियामध्ये.
कुठला घेऊ? गावात नाही ना, आधीच तांदूळ
एवढं आम्ही शूटिंग काढ थोडी. काय घेते पा?
सुट्टे आहेत का बघा बघा. नाही. ते सुट्टे पाहिजे, जास्त नको.
मॅगी मसाला
हा,
मस. याचा सॉस संपलाय ना,
थोडस घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं.
छोटावाला घे.
हा बघ मला काय
आणि कुठला सॉस घेणार आहेस?
आई एवढा
हा बरोबर, मुलांना हाताला लागण्यासाठी खाली ठेवलेत सगळे, आहे ना अंशू?
हा, त्यासाठीच खाली ठेवलं.
हे वाला घे थोडा होता.
नाही नाही, छोटावाला घे, छोटावाला. काचेचा नको घेऊ, काचेचे ग्लास नको घेऊ. अरे बकेट ठेवली इकडंच.
कोणता घेऊ?
तू बॉटल मधलं नाही नव्हती घेणार ना,
नाहीच आहे का?
मग घे असं सुट्टवालच घे. तेल तेल एवढं महाग झाले. कुठलं घेतली तेल? जेमिनीच ना?
कोणतं घेऊ?
काय
हे घे
अमूलचं तीनशे तीस ला आहे. हे ट्राय केलंय मी.
बा, एवढं मोठं.
तीनशे तळी
लास्ट टाइम कुठलं घेतली होती तेच घे.
आई हे घे.
काय झालं तुझं आता? पोहे आहेत घरात पिल्लू भरपूर. खातो का पोहे तू? हा पोहे खातो?
तो
कधी खातो?
का सुट्ट घ्यायचं?
एवढं
परवा मी ज्या वेळेस चिकन पुलाव केला की नाही त्यावेळेस मला काही खडे मसाले कमी पडले होते, म्हणून दुकानातनं पाऊच आणला, त्याच्यामध्ये मिक्स खडे मसाले होते आणि फक्त तमालपत्र होतं. म्हणून इथं चेक केलं तर इथं खूप महाग आहेत हे सगळे खडे मसाले. तर नाही घेतले मग मी खडे मसाले, म्हटलं जाऊ दे असंही चटणी करायची त्यावेळेस घेईनच. तर चटणी आता पाऊस थोडासा दोन तीन दिवस झालं पुण्यात जास्त आहे, तर पाऊस थांबला की मग मी घेईनच. तर तांदूळ घेतले सर, मला समजत नव्हतं हे तांदूळ कसे आता वापरायचे. तर हे तांदूळ एक किलो घेतले आणि उकडा चावल म्हणून होते ते एक किलो घेतले. तर म्हटलं आपण नवीन ट्राय करायला काय हरकत आहे ना. तर मला तांदूळ म्हणजे भात जास्त आवडत नाही, पण अंश पप्पांना खूप आवडतो, त्यामुळं भात तांदूळ गरजेचाच आहे. तर तो उकडा चावल आता बनवायचं कसं हे काय मला माहिती नाही, तुम्हाला माहिती असेल तर मला नक्की सांगा. आणि हो, कॅमेरा क्वालिटी हे सारखे दाखवत असतात की काय मला कधी कधी कळत नाही. तर जाऊ दे, मी मोबाईल घेतलेला आहे, पण आता बघू तर त्या मोबाईलचे पैसे तरी वसूल व्हावे एवढं तरी मी यूट्यूबमधून कमवावं. सध्या आपली यूट्यूबची कमाई पूर्णपणे बंद आहे.
असा कसा पडला तू?
दोन पाय वर उडी पाय जवळ पडून गेला.
कशाला उडी मारायची मग दोन पायऱ्यांच्या? बघा किती लागलंय त्याला, काळं पडलं इथं.
कुठं
हे का काळं निळं झालं लगेच. हे इथेच लागलं ना पिलू?
इथं लागलं का असं थोडं हे कर.
अरे मम्मी, इथं
हे बघा इथं पण काळं निळं लगेच.
अरे दुखलं ना.
थोडंसं तेल आणा, चोळू दे.
मग क्रीम जेल नको बहुतेक त्याला, आता जाऊ दे.
हम्म?
जिम जाम बिस्किट नको मग.
अरे पप्पा,
लगेच काळं निळं पडलं. काय हे लागली का, खोच लागली का ती पायरीची?
दुखत. हा असे ह्याला मारतो तेव्हा नाही लागत, असं असं करतो तेव्हा.
किती वेळा सांगितलं मी तुला दोन्ही पायऱ्यांवरती उड्या मारायच्या नाही.
हम्म?
मम्मी उद्या नाही मारली.
मग कसं लागलं एवढं?
वर पायऱ्यांच्या पाय जवळ पडून गेला.
हो, सोना दुखतोय.
हा.
थोडंसं पाणी ठेवा त्याला आंघोळीला. हे कोणी पसरलं असं?
अंशुन अंशुन
हा, त्याच्यावर नाव घालायचं, आता खोटं बोलायचं. मी आळस केला होता काम करायचा, मला कंटाळा आला होता.
मम्मी, पप्पाने काढलं,
द्या आता ते डबे द्या, मला कंटाळा आला होता.
पप्पाने काढलं हे.
बघ पप्पा खोटं बोलतोय, असं शिकवतोय पोराला माझ्या खोटं बोलाय.
हे जिम जाम कुणाला खायचं होतं?
आला.
हा मग
बघितलं लगेच खोटं. तर कंटाळा आला होता मला राशन भरायचा, मला कामं करायचं, पण आल्याला मला भांडे घासावेच लागले, कपडे धुवावेच लागले. आता पाणी संपल, आज टँकर संपतोय म्हणून म्हटलं सकाळी भरायचं हे सगळं सामान. तोपर्यंत साहेबांनी हे सगळं उचलून टाकलं आणि तोपर्यंत हे साहेब पण पडले खाली पायऱ्यात. हो ना, खूप लागलं ना, खूप थकली आहे ना मी, माझ्या चेहऱ्यावरूनच कळते. आल्यावर तोंड पण नाही धुतलेलं, काही नाही, आणि कामाला लागले होते. हां, आता आवरते. तर कशी ग्रोसरी shopping करायची ते सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगते मी. मी ह्या महिन्यात चेंगटपणा केला, माझं पेमेंट पण नाही झालं, यांचं पेमेंटही खूप उशिरा झालं, खूप नुकसान झालं या महिन्यात.
बम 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 बम
किती घाम आलाय तुला पारुशा, आंघोळ नाही केलेला आज आहे ना?
बम बम.
आता ह्याच्यात काय काय आहे सांगते. ही वेलची, बापरे, मागच्या महिन्याचं तर मी घरात नव्हते तर काय काय करून ठेवलं यांनी. ही मुगाची डाळ एवढी आहे, हे अख्खे मसाले असे काय करून टाकले हो तुम्ही? शेंगदाणे, पोहे, ते सगळं खाल्लं नाही आहे, फक्त बाहेरून अंडे आणून खाल्ले त्यांनी मागच्या महिन्यात, बाकी सगळं सामान असंच. आता हे धुवत नाही, आता असंच भरते. हे कशाला आणलं हो?
हा.
टुटी फ्रुटी काय करायचं याचं?
खायला.
काय करू म्हटलं?
ते खायला देते का तुझे फ्रुटी?
टुटी फ्रुटी खायला मागतोय. <laughs> यावेळेस ना मी वेगळं तूप आणलं आणि ट्रायलसाठी म्हणून, ट्रायल पॅक म्हणून छोटासाच आणला. आता बघूयात कसा हा ठीक वाटला तर मग इथून पुढं हाच आणायचा, नाही तर मग सुट्टच मला तूप परवडतं आणि मला आवडतंही. आपल्या व्हिडिओची क्वालिटी आत्ता कशी आहे मला नक्की सांगा बरं का कमेंट करून. तुझे राहिले पाय दुखायचे आहे ना?
हा गाव कुठला. आणि आता चहा बंद करायचा आहे, मग म्हटलं आता सूप बनवायचं. मला ना चायनीज हॉटपॉट खूप आवडतं, अति आवडतं. तर
मम्मी तुला लय आवडतं
काय हा
नाही हॉटपॉट तुला लय आवडतं. हा
कसला बोलायला लागलाय राव हा. तर मग म्हटलं विनेगर घ्यावं.
एक तर फेकून टाकलं इथून मला दिमाग.
हां, तर म्हटलं सॉसेसचे ना पॅकेट्स असे आणायचे, बॉटल्स नाही आणायचे.
अगं पोरग, अगं मम्मी,
मागच्या बॉटल्स ओतून गेल्या होत्या माझ्या, टाक टाकायला लागला, वापर पूर्ण झाला नाही म्हणून. तर मग आता ह्या वेळेस मी असे सॅशे आणले आणि डार्क सोया सॉस एवढाच आणला आहे. तर हल्ली पावसाचं वातावरण व्हायला लागलंय, मग मस्तपैकी चहा बंद करायचा आणि सूप प्यायचा असं माझा विचार चालू आहे.
किती आता दोन डबे भरती का काय?
कडधान्य एकात भरते, एकात त्याचं खाऊ भरते. हे काय कडधान्यामध्ये काय काय आणलं, यावेळेचं बजेट खूप खराब झालंय माझं, म्हणून कडधान्य. आता भाज्या जास्त आणायच्या नाही. वाटाणे आणि हे काय, हे पण वाटाणे, हे घेऊ नका म्हटलं होतं तुम्हाला.
वाटाणे
हे वाटाणे आहेत, काळे वाटाणे.
ते वाले नव्हते घेतले मी.
मग कसे काय आले? हे मला असे उल्लू बनवतात. हा सगळा किराणा मला कितीचा असेल, अडीच हजारचा असेल.
मम्मी मी पण नाही घेतलं, मी पण नाही घेतलं, पप्पाने घेतलं वाटते.
नाही ना? हो.
हा
तर आणि ही माझी अय सांडलं अंशू, उठ उठ तिथलं उठ.
मी फोडलंच नाही मम्मा.
आपोआप फुटलं.
हा
हा बरोबर, आपोआप निघलं. पहिला सील पॅक करायला पाहिजे. तुला आवडतं म्हणून घेतलं होतं, आता ते गप्प बसीत ना, उठ पहिला. आणि ही माझी फेवरेट डाळ आहे, उडदाची छिलकेवाली, खूप भारी लागते.
मम्मा एक माझ्या हातात आहे.
तर हे एवढे कडधान्य. अंशू गप ना बाळा. हे छोले.
हे पेल पोले पोले.
अंश मध्ये मध्ये करत होता म्हणून अंशच्या पप्पांनी त्याला ओरडले, तर मग लगेच असा रुसून येतो माझ्याकडं. झालं याचं रुसून झालेलं आहे. आता हा काही ऐकायला तयार होत नाही. थोडंसं पप्पाला त्याच्या ओरडलं की मग त्याला खुशी होते आणि मग तो शांत होतो, नॉर्मल होतो. पण माझ्या कामामध्ये मध्ये मध्ये अडचण अशी सुरू होते आणि कुठलं काम पटकन होतच नाही हा जर असा केला तर. तर आता मी पहिल्यांदा मॅगी मसाला आणला आहे, थोडासाच आणला, जे की मला तिथे मिळत नव्हतं, तो मिळाला शेवटी. तर आता सूप बनवणार. मागच्या महिन्यातला थोडासा पास्ता, तर मला वस्तू एखादी एक्स्ट्रा राहिली की ती वाया घालवायला आवडत नाही. मी थोडं थोडं का होईना ठेवून देते. आता पास्ता थोडासा राहिला होता, मी काय टाकला नाही, म्हटलं नेक्स्ट पास्ता आणेल त्याच्यात मिक्स करून वापरून टाकेन. आणि हे पापड, यावर्षी पापड बनवायला मला अजिबात वेळ मिळाला नाही. तर यावर्षी चटणी बनवायला पण मला वेळ मिळालेला नाही, पण मी बनवणारच आहे. सध्या ऑपरेशनमुळे थोडासा त्रास आहे, हालचाल कमी होती माझी, तर त्यामुळं मी काही बनवलेलं नाही आहे अजून चटणी किंवा पापड वगैरे. तर बघू, जमलं तर करणार, नाही तर नाही करणार. एक वर्ष मिरची पावडर खाल्ली तर काही बिघडत नाही. आमसूल पहिल्यांदा घेऊन आले खूप दिवसानंतर.
त्यानंतर मी सब्जा आणलेला आहे, कारण मला खूपच हीट वाढायला लागली, उष्णता वाढायला लागली आणि ती दिसतीये. केस तर एवढे गळत आहेत, उष्णतेने पण केस गळतात, बऱ्यापैकी लोकांना माहिती नसेल पण उष्णतेने पण केस गळतात. यावेळेस बिस्किट भरले, जसं मी तुम्हाला प्रत्येक व्लॉगमध्ये सांगते, दोन ते तीन महिन्यानंतर मी अंशूसाठी खाऊ भरते, तोपर्यंत भरत नाही, कारण अंशू जास्त बिस्किट वगैरे खात नाही. तर कधी आमच्या जाऊबाईंच्या घरी गेला, तिथं बघितलं तर मग तो घरी येऊन सांगतो मला बिस्किट पाहिजेत म्हणून, असावे म्हणून मी घेऊन आले. आणि असंही आता शाळा सुरू जाणार आहे, होणार होणार आहे आणि शाळा सुरू झाल्याच्या नंतर मी काय हे सगळं खाऊ आणत नसते, त्याच्यासाठी त्याला चपाती भाजी कंपल्सरी, कारण अंश सारखा आजारी पडतो, बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे अंशूची प्रतिकार क्षमता कमी आहे, तो सरळ जेवत नाही, त्यामुळं तो आजारी पडत असतो सारखा सारखा, त्यामुळं मला त्याला चपाती भाजीच द्यावी लागते आणि चपाती भाजी त्याला फार आवडते. सध्या त्याचं चाललं आहे की साखर आणि चपाती, साखर आणि चपाती, त्यासाठी तो चपाती खातोय, त्याला साखर चपाती खूप आवडायला लागले. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करायला विसरू नका. तर खरं तर हे सगळं सामान एकाच पिंपात भरते किंवा बॉक्समध्ये भरते, पण आता उशीर झाला आहे, त्यामुळं जे डबे आहेत ते न धुताच त्याच डब्यांमध्ये भरायचं चाललं आहे. तर आता जसा वेळ मिळेल तसं करेन. आणि ही माझ्या अख्ख्या मसाल्यांची पोटली, याच्यामध्ये मला वाटते नुसते धने जिरेच सांडून बसलेत. यांनी मी गावाला गेल्याच्या नंतर काहीही सरळ ठेवलेलं नाही आहे, सगळा पसारा करून ठेवला फक्त. तर यांनी आणि माझी बहीण होती घरात, तर ह्या दोघांनी काही वापरलं नाही घरातलं सामान, फक्त त्यांनी खायचं काम केलं. खायचं काम म्हणजे फक्त अंडे खायचे काम केले, बाकी काही नाही, भाज्या वगैरे काही खाल्लं नाही असं वाटतंय. हे मी आणलेले पाऊच आहेत. आता पुढच्या आठवड्यापासून बरं का, पुढच्या आठवड्यापासून आपण सूप बनवायचे प्रत्येक प्रयत्न करू, जसं जमेल असं सूप बनवायचा मी प्रयत्न करेन.
तर हा एक उकडा तांदूळ घेतलाय आणि हा कसला तांदूळ आहे माहीत नाही, तर हा एक घेतलाय.
तर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले तर मला नक्की सांगा.
काहीतरी पोंटा स्पेशल होता, मी आधी म्हटलं ट्रायलला घ्यावं म्हणून थोडासाच घेतलाय. रॉयल सेलला एस बी I loose असं काहीतरी होता, तर हा एक घेतलाय तांदूळ. आता हा तांदूळ माझा पंधरा दिवसांचा झाला आणि हा माझा मागच्या महिन्यातला तांदूळ बासमती आहे, हा एक झाला. यावेळेस डेटॉल खूपच छोटं घेतलंय. आणि हे काय आहे तर मोहरी का हो घेतली तुम्ही, ऐकतच नाही ती लोकं. मागच्या महिन्यातलीच अजून मोहरी संपली नाही, त्याच्या अगोदरच्या महिन्यातली पण बाकी आहे. एकच साबण घेतलं, जे पाहिजे ते नाही घेतलं. हां झालं. ज्वारी तेवढी दोन किलो गेली घेतली, दोनच किलो बास होती, कारण ज्वारीची भाकरी फक्त मीच खाते. आणि हा एवढासाच किराणा होता आपला, या महिन्यात काही जास्त नव्हता भरायचा, कारण आता महिना संपायला आला, पण गावावरून आले त्यामुळं गरजेचं होतं किराणा भरणं, काही नव्हतं घरात, म्हणून म्हटलं चला भरूयाच किराणा. तर किराणा भरताना पैसे पण वाचवायचे असतील आणि क्वालिटी पण चांगली पाहिजे असेल आणि सामान पण पाहिजे असेल तर करायचं काय, कम्पेअर करायची, ही वस्तू किती महाग आहे आणि ही वस्तू किती स्वस्त आहे, ह्या कंपनीचे किती स्वस्त आहे, हे मी करते. मी समजा आता मी केचप घेतलं तर ते बाकी कंपन्यांचं केचप किती रुपयाला आहे हे मी चेक करते आणि मी जे पैसे वर वरचे उरतात ते माझ्या गल्ल्यात टाकायचे आणि तोच गल्ला आता मी गावी जाताना मला कामाला आला, त्याच्यात अडीच हजार साठले होते म्हणजे सहा महिन्यात. तर तुम्ही असं चेंगटपणा करू शकता. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन काहीतरी शिकायला मिळत असेल माझ्या व्हिडिओतून तर मला नक्की सांगा.
लवकर ये संध्याकाळी. तर ही मी पारोशी अशी, मी आज डब्बा बनवायला उठणार नव्हते, माझं ठरलं होतं आज डब्बा बनवायला उठायचं नाही आहे, पण काय करणार, उठावं लागलं. भरपूर लोकांना माहिती नसेल आता माझा अवतार. <laughs> गावावरनं आल्याच्या नंतर माझी छोटीशी एक सर्जरी झाली होती. सर्जरी झाली होती म्हणजे मला अजिबात चालता वगैरे काही येत नव्हतं आणि गावावरून आल्यावर मला आरामच मिळाला नाही. आले त्या दिवशी सकाळी मी माझं ऑफिसचं लॉग इन केलं, संध्याकाळी जाऊन सर्जरी केली. तेव्हापासनं आधीच त्रास होत होता, त्याच्यात मी सर्जरी केली त्याच्यात आणि मग मला अजिबात चालणं वगैरे बंद झालं होतं. आणि तरी पण मी प्रयत्न चालू होते सगळे कामं करण्याचे, सगळे कामं चालूच होते माझे, माझी हालचाल चालू होती. आणि त्याचा मला साईड इफेक्ट झाला. साईड इफेक्ट झाला म्हणजे सर्जरी झाली होती, त्याचा टाका तुटला आणि मला पुन्हा रात्री जाऊन पुन्हा जा डॉक्टरकडे जावं लागलं. तर कशा असतो ना आपण बायका, तर स्वतःसाठी खरंच वेळ द्यायला पाहिजे. आता मला असं वाटतं की स्वतःसाठी थोडाफार वेळ द्यायला पाहिजे. कोण बोलायला आहे, ज्यावेळेस जॉईंट फॅमिलीमध्ये होतो त्यावेळेस हां हिनं काम नाही केलं, तिनं काम नाही केलं, पण आता कमीत कमी एकटी आहे तर स्वतःवरती वेळ दिला पाहिजे. सगळ्या बायकांना हेच म्हणणं आहे माझं की पहिला स्वतःला वेळ द्या, बाकी सगळे गेले नंतर बघायचं ते. कोण काय म्हणतं ह्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. तुम्ही कितीही चांगले वागा, काहीही करा, लोकं नावच ठेवतात, कारण आपण त्यांच्या मनासारखे वागत नाही तोपर्यंत ते नावच ठेवत असतात. आणि एक गोष्ट गावाला जाऊन आल्यापासून चांगली मला कळाली, फक्त तुम्हाला काही येत असू नाही तर नसू, फक्त पैसा पाहिजे मग सगळं येतंय. <laughs> तर हे माझ्या लक्षात चांगलं आलं. तर त्यासाठी यशस्वी व्हायलाच पाहिजे आयुष्यात कधी नाही कधीतरी, बघू आता कधी होते. तर व्हिडिओ आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा, स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या, स्वतःला वेळ द्या. चला बाय बाय.